सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर काँग्रेसचा आज मोर्चा. खासदार Praniti Shinde. संसदेमध्ये देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या बदनामीकारक वक्तव्याच्या निषेधार्थ सोलापुरात काँग्रेस पक्षाच्या वतीने सोमवारी सकाळी 8 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती खासदार Praniti Shinde यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी खासदार शिंदे यांनी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. शहा यांनी माफी मागावी, त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा असेही मागणी खासदार शिंदे यांनी केली. खासदार शिंदे म्हणाल्या, सोलापुरातील भाजपचे आमदार आपापसात भांडत आहेत, तू भारी का मी असे म्हणत असल्यामुळे जिल्ह्याला मंत्रिपदही मिळाले नसल्याचे खासदार शिंदे यांनी सांगितले. जिल्हाध्यक्ष पदाबाबत मौन. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी शिंदे कुटुंबियांवर टीका करत जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. त्याबाबत पत्रकारांनी खासदार शिंदे यांना विचारले असता त्यांनी याबाबत मौन बाळगले. ही पत्रकार परिषद वेगळ्या विषयाशी संबंधित असल्याचे सांगून जिल्हाध्यक्ष पदाबाबत बोलणे टाळले.
रॅली या ठिकाणी मार्च काढत आहोत आणि आज देशभरात तुम्हाला या 2 दिवसात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होताना दिसेल. कालच प्रेस कॉन्फरन्स घेतली. अमित शहा आपल्या देशाचे गृहमंत्री जे बाबासाहेबांबद्दल बोलले त्याचा आम्ही निषेध करत आहोत. तो बीजेपीचा काही दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून आला. हा बीजेपी RSS नेहमीच संविधानाचा अपमान करणारा, तिरंग्याचा अपमान तिरस्कार करणारा हा पक्ष आहे आणि आतापर्यंत ते लपवत होते, पण 400 पार काही त्यांना मिळालं नाही तेव्हा त्यांना संविधानाच्या प्रती एक वेगळं फेक प्रेम असं निर्माण झालं आणि तो खरा चेहरा परवा दिसून आला. पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि संविधानावर प्रेम करणारे आपण आहोत. देशमधला प्रत्येक नागरिक आहे. हा देशाचा अपमान आहे, हा भारत देशाचा अपमान आहे, संविधानाचा अपमान आहे. ज्या RSS आणि भाजपनी संविधान कचरा आहे असं म्हटलेलं, तिरंगा हा अशुभ आहे असं म्हटलेलं, आता अचानक ते त्यांना प्रेम आलं आणि पण तरीही खरा चेहरा त्यांचा परवा एक्सपोज झाला. आम्ही त्यांना एवढंच सांगू शकतो की आम्हाला तुमचा स्वर्ग नको. बाबासाहेबांनी जे श्रम केले, जे संविधान दिलं, जे प्रत्येक मागासलेल्या, प्रत्येक दीन दलित गोर गरिबाला ताकद दिली आणि आज आम्ही त्याचा प्रयत्न, संविधान हे प्रत्येक घरापर्यंत, हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे, इमोशनल विषय आहे, पण बाबासाहेबांनी त्यांच्या परिश्रमातून जी आम्हाला ताकद दिली, आम्ही आमच्याच त्या ताकदीवर, मागासवर्गीयांच्या ताकदीवर, देशाच्या ताकदीवर, देशाच्या प्रत्येक गरिबाच्या ताकदीवर आम्ही या देशातच स्वर्ग निर्माण करू. आम्हाला बीजेपीचा स्वर्ग नको आहे, हे मी आज ठामपणे त्यांना सांगते. आणि म्हणून जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही, जोपर्यंत ते माफी मागत नाही, तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील. आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आता फक्त काँग्रेसची चळवळ राहिली नाहीये, पण देशभरात प्रत्येक जो संविधानावर प्रेम करतो, बाबासाहेबांवर प्रेम करतो, त्याच्या घराघरात पण ही चळवळ पोचली आहे. आणि जोपर्यंत हे बीजेपीचे जे अहंकारी लोक आहेत माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही ही चळवळ सुरू ठेवणार आहोत.